रात्री खूप अशी वाईट आणि दुर्घटना घडली होती. तर आमचं फ्रीज जळालं रात्री आणि खैरनार सरांच्या ते लक्षात आलं की फ्रीज जळाल्याचा वास येतोय. आम्ही झोपलेलो होतो, दोन अडीच वाजता लक्षात आलं आणि मग ते फ्रीज मग बघितलं उघडून, म्हणजे पूर्ण नाही उघडलं कारण त्याचा गॅस निघतो म्हणे, मग ते उघडायचं नव्हतं. आम्ही मेकॅनिकलला फोन करून विचारलं होतं की काय करायचं आता याचं, तर त्याने सांगितलं की आता तुम्ही आता उघडू नका, जवळजवळ संध्याकाळपर्यंत अजिबात कोणीच काहीच हात लावू नका म्हणे. मग आम्ही त्याला काही हात नाही लावला, फ्रीज मात्र जळालं होतं.
डबल डोअरचं होतं ना, तर वरच्या डोअरमध्येच खूप जळालेलं होतं, खालच्या ह्याच्यात काहीच नव्हतं. मग मॅकॅनिकल म्हटलं की खालच्या भागाला तुम्ही उघडू शकता. मग खालचं सामान काढून मी धुवून घेतलं.
पण मग सकाळचं रुटीन तर आपलं जे आहे ते सुरूच राहणार आहे. टेन्शन पण आलं होतं, शेवटी खर्च झाला तर म्हणजे पैसे वाया गेल्याचं वाईट पण वाटतं ना. आता त्याला फ्रीजला जवळजवळ चौदा पंधरा वर्ष झाले होते, पण फ्रीज चांगल्या अवस्थेत होतं. अचानक लाईट कमी जास्त होण्यामुळे ते जळालं. असो, शेवटी आपण जे घटना घडत असतात त्याला आपण नाही टाळू शकत. तर मग आता सकाळची सुरुवात तर झालेली आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहात? मजेत ना? मी पण मजेत आहे, तुम्ही पण असा. आणि कसं आहे, दुर्घटना ही टळली आमची, हे मी परमेश्वराकडे आभार मानते त्याबद्दल. आणि सकाळची सुरुवात मी आता करते. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि शिलाबाई आज येणार नव्हत्या, तर मी भांडे आता लावायला घेते. रात्रीच मी घासून घेतले होते, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, सकाळी ना मग जास्त बर्डन येतं आणि जरा बाहेर जायचंय म्हटलं आपल्याला दिवसभर, त्याच्यामुळे भांडे वगैरे आधीच आवरून घेऊ म्हटलं, सकाळी नुसतं रचायचं काम राहील. आणि दादा म्हटला, मम्मी तू आता घरात काहीच करू नको, भांडे वगैरे लावून घे, आवरून घे, तुझं रोजचं जे असेल ते रुटीन, आणि तुला बाहेरच ब्रेकफास्टला नेतो म्हणे आज. तर पहिले आणि मला ना चहा प्यायचा आहे, चहा पिल्याशिवाय अजिबात काम सुधरत नाही. पहिले चहा पिते, गरम पाणी चहा, पनीर फुलचं पाणी. माझं हे नेहमीचं माझं माझं रुटीन आहे. शेवटी काय आहे, शो मस्ट गो ऑन, आपलं काम आपल्याला करावंच लागणार आहे. जे आहे शरीराचा शरीर धर्म आहे तो आपल्याला सुटत नाही, खाणं पिणं सुटणार नाही. तर चला मग आता आपलं डेली रुटीनला आपण मस्त छान अशी सुरुवात करूया. कसं आहे ना, think positive, come positive, positive झालेलं आहे की एवढ्या मोठ्या दुर्घटनेतून आम्ही वाचलेलो आहोत, हे काही कमी म्हणजे कमी अशी गोष्ट नाहीये. फ्रीज आम्ही ऍक्च्युली बदलणारच होतो, तो फ्रीज ना थोडा मोठा होत होता, आता इथे एवढं लागत नव्हतं, पण जाऊ द्या आता झालं, आता ते जे झालं ते झालं. आणूया म्हटलं नंतर, आता जरा दिवाळीतच फ्रीज घेणार आहे. खैरनार सर फ्रीज घ्यायच्या विरोधातच आहे, ते म्हणता फ्रीजच नाही घ्यायचा म्हणे, आता मला जरा नॅचरल राहा म्हणे. म्हटलं असं नाही चालत, थोडंफार ठेवायला फ्रीज लागतं, मुलं येतील, काही वस्तू उरतात ठेवतात, त्यांना काही आणायचं असतं, आईस्क्रीम असतं, हे असतं ते असतं, त्यांच्यासाठी तर लागणारच आहे शेवटी सगळे जमले की. चला मग मी ना तुमच्याशी बोलायला लागली की माझं बोलणं अजिबात संपत नाही. आणि खैरनार सर पण तिकडे बसलेले चहासाठी, ते पण म्हणतात तुझं सुरू झालं की सुरूच होऊन जातं म्हणे. चला मग आता पहिले भांडे लावते.
आता चहा वगैरे झालेला आहे, म्हटलं आता हे भांडे घासून घेऊ. छोटे डबे वगैरे पण होते काढलेले, तर अद्रक लसणाची पेस्ट वगैरे असते ना, तर ते पण जमा झालेले होते, तर ते काढले घासायला. चहाचे पातेले वगैरे मग घासणं झालं की म्हटलं चिलटे वगैरे ठेवणार, कारण ना या पावसाळ्याच्या दिवसात जर थोडंसं आपण जमा ठेवलं ना तर चिलटे होतात. आणि दुपारचे भांडे तर आता कसं म्हणजे नसणार आहेत, उद्या सकाळीच मग आता शिलाबाई येतील ना, मग त्याच्यामुळे म्हटलं मग आता हे आपले एवढे आहेत ना, एवढे तर घासूनच घेऊ म्हटलं. आणि आता मला ना डोस्याचं पीठ वाटून घ्यायचं होतं, तर मी रात्रीच भिजत घातलेले होते डाळ आणि तांदूळ. तर हे पीठ जर करून ठेवलं ना पटकन नाश्ता करता येतो. निखिल दादाला कसं आहे खूप आवडतात, मग त्याच्यासाठी मी ना हे पीठ ना तयारच ठेवते. पण ना आता फ्रीज बंद असल्यामुळे मी जरा डाळ तांदूळ पण जास्त भिजत घातले, तर आता ते कसं ठेवायचं तोही प्रश्नच आहे. जेवढं वापरलं जाईल तेवढं मग बघू म्हटलं, बाकीचं पाण्यात वगैरे ठेवू म्हटलं. मग आता असं पीठ करून ठेवलं ना म्हणजे दोन तीन दिवस नाश्ता सहज होतो. आमच्याकडे तर चार दिवस सहज टिकतं ते आणि पुरतं पण, म्हणजे दोन तीन दोन तीन डोसे करायचे आणि नाश्ता होऊन जातो मग तेवढ्याच्यात. आता मीठ घालून घेते दळलेलं सगळं आहे ना त्याच्यात, आता मीठ घातल्यानंतर ना चांगलं फेटून ठेवायचं, म्हणजे हवा भरली झाली का चांगलं मस्त असं फुगून येतं मग ते.
तर आता कपडूचा भातही ठेवलेला आहे, चहा पाण्याचे भांडे झाले आणि डोशाचं पीठ वाटायचं होतं तेही वाटून झालेलं आहे. आता छान तयारी करते आणि आता निघतो आम्ही हरसूलला. चलो हरसूल,
हरसूल, बहुत दिनों के बाद हरसूल.
खूप दिवसांनी चाललोय हरसूलला.
आम्ही पुढे गेलो आणि निखिल आणि महादेव त्याचा मित्र मागून आला, कारण तो म्हटला होता ना आज ब मम्मी तुला बाहेरच नाश्ता देतो. तर हे दुर्गा कॅफे आहे, तिथे खूप छान असं मस्त नाश्ता वगैरे जेवण पण मिळतं. तर तिथे आता आम्ही आलेलो आहेत म्हणजे नाश्ता करायला. त्याच्या गाडीने निघालो आणि निखिल आहे ना त्याच्या गाडीने आला, म्हणजे त्याची त्याची सेपरेट कार आहे, कारण त्याला ऑफिसला जायला त्याला लागते ना. मग तो म्हटला की तुम्हाला जायचं आहे हरसूलला, मला जायचं आहे माझ्या ऑफिसला, तर म्हणे मग आपला काही टाळमेळ एकत्र बसणार नाही, तुम्ही जावा पुढे म्हणे, आम्ही लगेच मागे येतो म्हणे तुमच्या. मग ते पण आले दोघंजणं आणि ह्या कॅफेमध्ये मस्त सुंदर नाश्ता करायला आलेलो आहे. तर नाश्ता काय केला आहे बघूया बरं.
काय खाता है?
मेदूवडा.
हा महादेव आहे ना तो आमचा आता घरगुती फॅमिली रिलेशन आहेत आणि निखिलच्या ऑफिसलाच तो पण आहे, म्हणजे तिथे जॉब पण करतो.
नंबर.
छान असा नाश्ता झाला आणि निघालो मग लगेचच.
मस्त नाश्ता केला, खूप छान होता नाश्ता खरंच.
एकदम सुंदर.
हरसूलकडे जाताना परिसर बघा किती सुंदर आहे, अगदी शब्दच थांबून जाता.
हर्सुलच्या हॉस्पिटलमध्ये कामाला होते. तर खैरनार सरांचे खूप असे जवळचे संबंध सगळ्यांशी झाल्यामुळे कसं झालं होतं, प्रत्येकांशी आमचं आता असं रिलेशन झालं होतं की घरगुती एकदम. त्यांना बाळ झालं, सहा महिन्याचं बाळ झालं तरी पाहायला जाणं जमलं नव्हतं. पुणे इकडे तिकडे चालू होतं माझं, त्यामुळे मग आता आली तर मग खैरनार सर म्हणे आपण आता आज जाऊन येऊया, तर त्यांच्याकडे आता आलेलो आहोत. इथली घरं बघा किती सुंदर घरं आहेत ना, अगदी जुन्या पद्धतीचे कौलारू.
ते राहू दे, राहू दे, राहू दे मला.
राहते ना.
राहू दे, राहू दे, एवढं कुठं चाललं
वा वा वा.
ए ए बाळा.
नाव काय?
नीरज.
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 नीरजला बघायला आलो.
नीरज ने- मी दिसत नाही ना. हा. आहा.
ते कसं बघतोय बघितलं का?
<laughs>
नाही ना,
अहो या या.
नाही नाही, या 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 या.
ये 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 ये.
नाही काय नाही काय नाही, या या, काय नाही होत, काय होत, अर्धच राहील ना, ड्रेसच वाटेल.
ये ना. ये नाही काय तर काय कुठं बाहेर नाही द्यायचा. हा?
हो हो हो, त्याला वाटतं काय गडबड झाली यांची.
ओ बाय.
हो
अ नीरज.
नीरज, ते बघ ते बघ.
हा? Bye bye.
चला मग आमच्याकडे चहा वगैरे घेतला. कुठे जेवायचं नव्हतं आम्हाला, एका खास ठिकाणी जेवायला जायचं आहे आज. आता इथे आलो आहोत आंबे घ्यायला बघा, म्हणजे आंब्यांचे झाडं.
तिकडे केसर.
इथे आलो आहेत आंबे, आंब्यांचे झाडं घ्यायला का हो?
येस, आंबा आंब्याचे रोप.
केशर आंबे रोप रोप घ्यायला आलेलो आहे केशर आंबा.
आंब्याची आंब्याची रोपे घ्यायला आलो. केशर, बदाम.
कारण गेल्या वर्षी पाऊस नसल्यामुळे आपली लिंबूची बाग अर्धी जळून गेलेली आहे. तर आता आंबे लावायचे आणि जरा हिरवगार करायचं. मी तर नाही जाणार, पण खैरनार सर जाणार आहेत.
येस येस, मला जायचंय छान.
मग मला तिथून व्हिडिओ पाठवा थोडे थोडे आंबे लावणी केलेल्याचे सगळेच.
हो येस, बिलकुल.
तर आता इथे झाड घ्यायला आलेलो. कुठलं गाव आहे हे? खोरीपाडा.
खोरीपाडा.
खोरीपाड्याला आलेलो हर्सुलच्या अलीकडे. खूपच सुंदर परिसर आहे बघा, एकदम मस्त वातावरण पण इतकं सुंदर होतं ना आजचं. पाऊस वगैरे छान मध्ये मध्ये येत होता. आता इथे आम्ही पंधरा झाडं घेतली केशरची आणि तीन दशेरा आणि दोन नारळाची अशी झाडं घेतलेली आहेत आणि सगळे डिक्कीमध्ये ठेवलेले आहेत मागे. ह्या भागाची ना लोकच खूप प्रेमळ आहेत आणि पहिलेपासून आम्हाला अनुभव, आम्ही अगदी सगळा परिसर पिंजून काढलेला आहे, सगळ्या ठिकाणी आम्ही जाऊन आलेलो आहोत. तर चहा घेतल्याशिवाय मात्र ते निघू देत नाही. तर झाडी वगैरे घेऊन झाले, आता निघालो आहोत पुढे जायला. आपण जर माझे जुने व्हिडिओ बघत असतील ना तर नक्कीच हा रस्ता तुमच्या लक्षात आला असेल. तर हा रस्ता जात आहे हर्सुलच्या रस्त्यावरून पुढे जात आहोत आपण मिस कॉल हॉटेलला.
घेतोच तो अजून पण.
म्हणजे आज आम्हाला मिस कॉल हॉटेलला जेवण करायचं होतं. खास त्याच्यासाठी खैरनार सरांनी आज ठरवूनच ठेवलं होतं की बाळ बघायला जायचं पण जेवण मात्र मिस कॉललाच करायचं, कारण खूप दिवस झाले इथलं चिकनच खाल्लं नव्हतं. म्हणजे ना ती तोंडावर चव अशी रेंगाळते ना, तर तिथे पर परत परत जावंसं वाटतं. तरी ना आज आम्ही ना रस्सा वगैरे काहीच घेतला नाही, सुकंच घेतलं, कारण नाश्ता खूप झाला होता. म्हटलं थोडं जेवण करायचंय. एक भाकर घेतली, खैरनार सरांना वाटलं एकच पोळी येईल, पण दोन पोळ्या आल्या. त्यांना म्हटलं तुम्हीच मागवलं, मला काय माहिती. खूप खूप मस्त असतं, अगदी टेस्टी असतं इथे. तुम्ही जर हर्सुल साईडला जर फिरायला गेलात ना तर नक्की मिस कॉलला जेवायला जा तुम्ही, खरंच मन भरून जाईल तुमचं.
छान मस्त असं जेवण होतं, अगदीच सुंदर असं चिकन होतं आणि त्याच्यासोबत भाकर. आणि खरं सरांनी पोळी मागवली ते पस्तावलेत.
हो,
जिरा राईस एकदम भारी.
जिरा राईस एकदम भारी. Next time jeera rice, jeera rice.
एक next time Yes. चला आता जेवण झालेलं आहे, आता जातोय आपण हर्सुलच्या हॉस्पिटलमध्ये आणि सगळ्या जुन्या आठवणी आता मस्त ताज्या होणार आहेत माझ्या तर, आणि खैरनार सरांच्या पण.
आता जात आहोत आपण अरुणकडे आणि उषाकडे. हे बघा हर्सुलचं आपलं हॉस्पिटल आलेलं आहे. इथे मी तीन वर्ष होती आणि खैरनार सर आठ वर्ष होते. म्हणजे पहिले पाच वर्षांना त्यांनी अपडाऊन केलं, कारण ताई पण कॉलेजला होती तेव्हा.
एक ते दीड वर्ष ब्लॉगिंग होतं ना,
हो, एक दीड वर्ष.
एक दीड वर्ष इथूनच जवळजवळ सुरुवातच होती.
म्हणजे आपल्या ह्या चॅनलचे ब्लॉग जवळजवळ बऱ्यापैकी इथे शूट झालेले आहेत. ह्या घरामध्ये खाली ह्या जो फ्लॅट आहे ना, इथे हे आमचं क्वार्टर होतं, खालचं पहिलंच.
हा आपला हर्सुलचा परिसर, मस्त असे क्वार्टर होते बघा, आणि हे आमचं क्वार्टर होतं. इथे राहिलो आहेत आम्ही तीन वर्ष. माझे जुने व्हिडिओ जर तुम्ही बघितले ना, इथले शूट केलेले आहेत, रेसिपीचे सुद्धा आणि ब्लॉगिंगचे सुद्धा. कुठे बाहेर जायचं ना, डोंगर दर्या मस्त हिंडलोय आम्ही, एक एक कप्पा कप्पा आम्ही इथे असं शोधून आणि बघून घेतलेला आहे. खूप रम्य असं वातावरण, पावसाळ्यात पण आणि हिवाळ्यात पण अगदी हिरवंगार असलेलं असं आपलं डोंगराळ भागातलं हर्सुल, आणि हर्सुलचं हे सरकारी हॉस्पिटल. चला आता आपण आलेलो आहोत उषाकडे, हं, अरुण आणि उषाकडे.
नाही आठवणी
तुझी ऑफिस आहे ना?
नाही, जेव जेव जेव, आम्ही जेवण करून आलो, आत्ता आले तू.
ऑफिस असू दे, करू दे करू दे.
बस बस.
जेवते.
हे उषा उषा प्लीज, माही शपथ तुला, बस जेव आमच्या समोर जेवण करून घे.
अहो नाही नाही, अरे अरे
हो, राहू द्या ना, दोन मिनिटं राहू द्या ना.
त्याचा वारला जवळ. हा.
चला चला चला, नाही येणार, जाऊ दे.
वा, हे बघ, आहे बघ, काय चॉकलेट चॉकलेट आईने खाऊ आणलं का तुला?
आता उषाकडे त्यांचं जेवण चालू होतं. मी म्हणाले ना की आम्हाला जेवायला मिस कॉलला जायचं होतं म्हणून कोणालाच आम्ही सांगितलं नाही, आम्ही फक्त भेटायला येतो. म्हटलं बाळा बघायची, हे बाळ पण खूप मोठं होऊन गेलं तरी माझं येणं झालं नव्हतं.
ते तर आज
मग चला म्हटलं आता भेटून येऊ
हा,
चक्कर.
सगळ्यांना, आणि बाळा
त्याला बरं पण नाही ना.
हम्म.
बघणं जास्त महत्त्वाचं होतं.
चला मग अरुण,
मागे तर इलेक्ट्रिक नंबर आहे.
जावा, येत येत राहा आमच्याकडं,
उषा बाय बाय.
चला बाय बाय, चला बाय बाय.
काय म्हणताय बघा अरुण आणि उषा.
येत राहा आमच्याकडं, असंच आम्हाला आनंद देतो तुम्ही आल्यावरती.
येत राह
बाय का तिथे आहे ना?
दीदी, बाय बेटा, बाय बाय.
चला.
चला मग आता हरसुलून निघालोय, हरसुलून निघालोय आता नाशिकला.
चलो return to Nashik.
Return to Nashik. दोन दोन बाळ बघायचा कार्यक्रम होता एक प्रकारे, तोही झालेला आहे.
डोंगरदऱ्यांनी मस्त अशी हिरवी शाल पांघरलेली आहे आणि दव आणि धुकं खूप मस्त असं पडलेलं आहे. धुकं बघा, समोरचा रस्ता दिसत नाही आहे, अगदी दोन तीन फुटावरचा रस्ता दिसत नव्हता, इतकं धुकं होतं. खूप सुंदर वाटतंय या डोंगराळ भागामध्ये.
घरी आलोय, जरा फ्रेश होते. आणि कसं मग प्रवासाचं थोडंसं ना असं काही खूप जास्त नव्हता प्रवास, पण थोडासा येतो कंटाळा. तर आता जरा फ्रेश वगैरे होतो, चहा वगैरे घेतो.
नहीं नहीं, ये इधर रखने के लिए बोल रहा था मैं, वहां से छोपा हो जाता ना आपको.
अर पाणी पडलं बरं का. मी आल्यानंतर ना ते भंगारमध्येच गेलं ना शेवटी फ्रीज. मग इथे जवळच भंगारचं दुकान आहे मोठं, तर त्यांना सांगून दिलं होतं खैरनार सरांनी की तुम्ही येऊन जावा पाच वाजेच्या टायमाला. आणि दादा पण जाऊन सांगून आला होता, निकू दादा. तर मग ते येऊन आणि घेऊन जातील म्हटलं. मग कसं आम्ही जर गेलो म्हटलं पुण्याला तर मग त्याला पूर्ण बुरशी येईल ओलसरपणामुळे, त्यापेक्षा न आणि झुरळं होतील, मग आधीच मग ते दिलेलं बरं म्हटलं. आणि कसं आहे, क्रॅब जास्त घरात ठेवू नये, त्याच्यामुळे ना असं वेळेवरच म्हटलं प्रत्येक गोष्ट असते, नाही तर लांबणीला लागून जाते एखादी गोष्ट, मग राहिली तर राहून जाते. या जागीच फ्रीज होतं आणि मी जास्त आता राहत नसल्यामुळे ना नाशिकला, तर त्यामुळे बघा भरपूर अशी खराब झालेलं होतं फ्रीजच्या खाली पण. मी जर असली ना मग इकडे तिकडे सरकवून देते, मग शिलाबाई खाली घासून घेतात आणि पुसून पण काढतात. तर आता त्याच्या खालची घाण झाडून घेते, म्हणजे मग कसं जास्त ती पायाला लागून पुन्हा इकडे तिकडे किचनमध्ये होईल म्हटलं. बघताना ना अशी रिकामी रिकामी वाटते ही जागा, सवय झालेली होती ना. म्हटलं आता ना रात्री जेव्हा सगळं आवरलं जाईल ना तेव्हा हे घासून घेईल म्हटलं घासणीने. आल्यानंतर खैरनार सर जाऊन ना चिकन घेऊन आले, कारण निकू दादाला ना दोन तीन दिवसापासून चिकनच केलं गेलं नाही. गुरुवार आला, पुन्हा एक चतुर्थी, एकादशी, असे आपले उपवास तापास चालूच असतात ना, तर त्याच्यामुळे म्हटलं मग चला आज घेऊन या म्हटलं. आणि मग त्याला ना मॅरिनेट वगैरे करून ठेवते. आणि मी असं काही आणलं ना लगेच रेसिपी शूट करून घेत असते, म्हणजे सरलास किचनवर टाकता पण येते तुम्हाला ना, डिटेलमध्ये तिथे बघायला मिळेल, नक्की बघा. तेल, जिरं, कांदा घातला आणि सव्वा किलो चिकन असल्यामुळे ना मी फ्राय पण करणार आहे.
आता कांदा चांगला लालसर रंगावर झाला की त्यामध्ये आपण चिकन घालणार आहोत. इतर काहीही घालायचं नाही. मॅरिनेट करताना आपण सगळं मसाले वापरलेले आहेत, म्हणजे लसूणची पेस्ट, थोडंसं ठेचा पण मी घातलेला आहे, परत अद्रक घातलेला आहे, थोडंसं जाडसर काढलेलं. आणि आता धनेजिरे पूड घातलेली आहे, हळद घातली. तर चला मग आता आपण याला शिजत घालूया.
हा आपला ब्लॉगचा व्हिडिओ असल्यामुळे ना डिटेलमध्ये ना रेसिपी आपल्याला सरलास किचनवर मिळेल. आणि जर का रेसिपी पूर्ण दाखवली ना तर ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल मग आपला. आता गरम पाणी घालून ना शिजत ठेवते.
पाणी टाकून झाकण ठेवून ना मी जोपर्यंत मसाला वगैरे तयार करते ना तोपर्यंत छान शिजून जाईल. मी ॲक्च्युली ना असं कांदा वगैरे काही भाजत नाही, पण आज निखिल म्हटला होता की कांदा खोबरं टाकून भाजी कर म्हणे. माझं ना मसाल्यात सगळं असतं, त्याच्यामुळे मी जास्त नाही वापरत. आता लागतील तसे मसाले मी नेहमीसारखे टाकलेले आहेत. आणि किचनवर तुम्हाला नेहमी परत सांगते की खूप मस्त डिटेलमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. कधी पण ना मसाला परतवताना ना गॅस एकदम असा मीडियम टू लोवर ठेवायचा आणि छान असं तेल सुटस्तोवर परतवायचा. तर आता मसाला छान असं तेल सुटस्तोवर परतवून झाला आणि आता चिकन घालून घेते. आणि त्यामध्ये जेवढं पाणी आहे ना शिजत घातलेलं ते आणि बाकीचे पीस मात्र मी फ्रायला काढलेले आहेत. आणि थोडं गरम पाणी, काही मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा मसाला लागलेला असतो त्याला लावाय पाणी टाकायचं, म्हणजे ना तो पण मसाला आपला वापरून होतो. आता सगळं मीठ वगैरे घालून झालेलं आहे आणि अगदी मंद आचेवर हिला चांगले असे सात ते आठ मिनिट मस्त कडू देते.
फोडणी देऊन झालेली आहे, म्हणजे मसाला बिसाला सगळं करून भाजी मस्त वघारून झालेली आहे. आणि आता करते फ्राय. तर फ्रायसाठी मी फक्त लसूण दळून घेत असते आणि आपली लाल तिखट जे आहे बेडगी मिरचीचं केलेलं माझं. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल ना नेहमी, तर माझं चटणी मी कशी काही केलेली, मसाले कसे केले ते तुम्ही नक्की जाऊन बघा आणि तसे मसाले तुम्ही करा. तुमच्या शंभर टक्के तुमचं चिकन मटन नॉनव्हेजचे सर्व पदार्थ खूप सुंदर होतील. तर आता मी फ्राय करून घेते. भाजी मस्त झालेली आहे, फ्राय करते आणि नंतर भाकरी करते. भाजी मस्त आपली आता वघारून झालेली आहे. आता मग आपण करूया फ्राय. चिकन फ्राय करताना मी फक्त लसूण दळत असते, ठेचून घेते किंवा मिक्सरला बारीक करून घेते. बारीक पण असं जाडासर असं ठेवते आणि आपली तिखट वापरते. जे तिखट आहे आपल्या Mrs Nashikkar चॅनलवर सगळे व्हिडिओ अपलोड आहेत. मिरची कशी केलेली आहे, मसाले कसे केलेले आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि असं मस्त सुंदर चिकन मटन बनवा आणि मस्त घरातले सगळे अगदी खुश होऊन खातील आणि दोन घास जास्त पण जातील. आता तर नाही होणार मसाले, पण पुढच्या वर्षी करा, बघून घ्यावी. तसंच मी ऑर्डर करा असं सांगितलं होतं, पण माझा तो एक मोबाईल खराब झाल्यामुळे मला ऑर्डरीच कळल्या नाही आहे. पुढच्या वर्षी मी नक्कीच करणार आहे. त्या बिझनेसलाही तुम्ही सपोर्ट कराल असं मला वाटतं. तर चला, आहे मला माहिती तुमच्यावर माझा विश्वास आहे, तुम्ही नक्की सपोर्ट कराल. चला आता मस्त असं फ्राय करून घेऊया आपण.
असा जाडसर लसूण दळला आणि तेल घातलं. तुम्हाला जर जास्त लागत असेल तर जास्त लाग टाका किंवा कमी टाकू शकता, पण ना इथे मी दोन तीन पळ्या टाकत असते, म्हणजे ना थोडंसं तेल जास्त टाकलं ना तर हे चिकनचे पीस मस्त असे फ्राय होतात आणि चव पण छान लागते. तर इथे ना लसूण टाकलेला आहे, पंधरा एक पाकळ्या चांगला लसूण निवडायचा. किलो असं चिकन होतं, एक ते सव्वा किलो, तर त्यात मी दोन भाग केलेले.
तिखट टाकलं गेलं, मीच झालं.
आणि नेमकी बघा लाईट गेलेली आहे, तर आता ना खैरनार सर इथे टॉर्च देत आहेत आणि मी इकडे शूट करते, म्हणजे टॉर्च लावून दिली त्यांनी कढईवर.
टॉर्च दे ना.
तर आता तिखट घातलेलं आहे, त्या गडबडमध्ये थोडंसं मध्ये पॉज करावं लागलं.
मी फक्त मागाशी सांगितल्याप्रमाणे लसूण आणि तिखट घालत असते आणि असंच फ्राय आमच्याकडे खाल्लं जातं. तुमच्याकडे जर खोबरं वगैरे टाकून करत असतील तर सगळी ही पद्धत वापरा. फक्त वाटण करताना म्हणजे जेव्हा तुम्ही लसूण दळता तेव्हा खोबरं दळून घ्या किंवा कांदा टमाटा दळून घ्या किंवा चिरून टाका. भाजी आणि फ्राय दोघं झाले, भातही लावून घेतला आणि नंतर मग ना भाकरी करायला घेतल्या. मस्त अशा भाकरी झालेल्या आहेत, कडक कडक अशा बाजरीच्या भाकरी आणि मस्त रस्सा भात आणि फ्राय, एकदम भारी बेत आहे आज. तुम्ही या जेवायला. मी आता ताट पण वाढून घेते. मस्त असं स्वयंपाकाचं कसा स्वयंपाक आज झालेला आहे आपला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग तुमच्याशी बोलत बोलत भाकरी झालेल्या आहेत आणि आज ना जरा उशीर झालेला आहे तो, कारण सगळं आवरत आवरत वेळच झाला आणि शूटिंग पण करत होती ना स्वयंपाक करता करता आपल्या व्लॉगचं पण शूटिंग आणि तसंच आपल्या ह्या चिकन थाळीचं पण शूटिंग झालेलं आहे किचनसाठी, सरलास किचनसाठी. तर हे सर्व शूटिंग व्हिडिओ सर्व मी आपल्याला शेअर केलेला आहे. अगदी मस्त असं झालेलं आहे आपलं आजचं चिकन, सुकं पण रस्सा पण थाळी पण खूप भारी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आता आम्ही पण जेवण करतो, तुम्ही पण जेवण करा, मस्त राहा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट.